आज मी तुम्हाला फोर टक्स ब्लाऊज म्हणजे साध्या ब्लाऊजला टक्स कशा पद्धतीने टाकतात ते मी तुम्हाला आज सांगत आहे. तुम्ही इथं पाहू शकता, इंची टेप घ्यायची, सरळ पकडायचे अशा पद्धतीने. साडेदहावर मार्किंग करून घ्या. खालचा जो टक्स आहे तो अडीचचा घ्या. तुम्ही इथं पाहू शकता, खालचा जो टक्स आहे तो अडीचचा घ्या. अडीचवर मार्किंग करून घ्या. साईडने अर्धा अर्धा इंचवर मार्किंग करून घ्या अशा पद्धतीने. त्याच्यानंतर चॉकने सरळ रेष ओढून घ्या अशा पद्धतीने. त्याच्यानंतर मोंड्याच्या साईडने साडेपाचवर मार्किंग करून घ्यायची आणि मोंड्याला आकार देऊन घ्यायचा. तुम्ही इथं बघू शकता, समोरचा जो भाग आहे त्याला आपण आकार देत आहोत. मोंड्याच्या साईडने एक इंचवर मार्किंग करून घेऊन मोंड्याला आकार द्यायचे अशा पद्धतीने. त्याच्यानंतर टक्स टाकून घ्यायचे. अडीचचा टक्स घ्यायचा, हुकाच्या साईडने अडीचचा घ्यायचा अशा पद्धतीने. त्याच्यानंतर फिटिंगच्या साईडने पण अडीचचाच घ्यायचा आणि मोंड्याच्या साईडने पण अडीचचाच घ्यायचा. अडीचचा टक्स घेतल्याच्या नंतर ब्लाऊज फिटिंगला खूप सुंदर बसते. तुम्ही इथं बघू शकता, अडीचवर मार्किंग करून घेतलेली आहे. टक्स जो आहे तो अडीचचा घेतलेला आहे. आता मी पट्टीच्या साहाय्याने सरळ रेष ओढून घेते. तुम्हाला समजेल अशा पद्धतीने मी तुम्हाला सांगत आहे, तुमच्या लक्षात बसेल. पट्टीने आपण सरळ रेष ओढून घेऊया. जे आपण मार्किंग करून घेतलेली आहे ते आपण इथं रेष ओढून घेऊयात अशा पद्धतीने. त्याच्यानंतर आपण मार्किंग करून घेऊयात स्टेप बाय स्टेप. मी तुम्हाला सांगितलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा. प्रत्येक टक्स जो आहे तो अडीचचा घ्यायचा आहे. खालचा जो आहे अडीचचा घेतलेला आहे. त्याच्यानंतर वरचे जे चार टक्स आहेत ते पण अडीचचेच घ्यायचे. अशा पद्धतीने तुम्ही माप घ्या आणि ब्लाऊज जे आहे कटिंग करा, व्यवस्थित बसते. त्याच्यानंतर साईडने अर्धा अर्धा इंचवर मार्किंग करून घेऊन सरळ रेष ओढून घ्या अशा पद्धतीने. तुम्ही इथं बघू शकता. अशी मार्किंग करून जर तुम्ही ब्लाऊज स्टिचिंग केला तर तुम्ही व्यवस्थित जमेल तुम्हाला.
आणि कटोरीसारखा ब्लाऊज येईल. कटोरी कशी व्यवस्थित बसते ब्लाऊज घातल्याच्या नंतर, तशा पद्धतीने हे पण ब्लाऊज बसतो. जर सगळे आपण जे टक्स घेतले ते अर्धा अर्धा इंचवर घेतलं तर कटोरीसारखा ब्लाऊज बसतो फिटिंगमध्ये, खूप सुंदर. अशा पद्धतीने तुम्ही एकदा ट्राय करा, तुम्हाला नक्की जमेल. मराठी भाषेमध्ये एकदम सांगितलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदा तुम्ही ट्राय करून बघा.